हल्लीचेच film चं बोलायचं झालं zapuk zupuk, Suraj चव्हाणला बिग बॉसमध्ये लोकांनी डोक्यावर घेतलं होतं, तो विनरसुद्धा झाला. पण तीच जेव्हा film वर आलं आणि त्या film चे तुम्ही सुद्धा एक भाग आहात, अ, तर ते आपल्याला ते बॉक्स ऑफिस रिझल्टमध्ये तसं बघायला मिळालं नाही. कारण खूप अपेक्षा होत्या की suraj chavan आहे, केदार शिंदेची film आहे आणि त्यातून एवढे उत्तम कास्ट त्यामध्ये आहे, पण असं रिझल्टमध्ये बघायला मिळालं नाही. काय वाटतं, काय कारण असेल किंवा तुमचा
नाही, मला असं वाटतं zapuk zupuk हा खूप चालला आहे सिनेमा.
बरं.
चाललाय म्हणजे बॉक्स ऑफिस कलेक्शन सुपरहिट आपण असं ते कॅल्क्युलेट, पण zapuk zupuk लोकांना माहिती नाही असं नाही आहे.
हो, नाही म्हणू
जे दीडशे दोनशे सिनेमे येतात त्यातले शंभर सिनेमे कधी आले कधी निघून गेले कळत सुद्धा नाही.
हं. माहिती.
पण zapuk zupuk कधी आला आणि कधी निघून गेला हे असं झालेलं नाही आहे.
असं नाही झालं.
सूरज चव्हाणनी एक zapuk zupuk नावाचा पिक्चर केला, तो ऑल ओव्हर महाराष्ट्र रिलीज झाला. हां, आता सिनेमाचं ऑडियन्स हे वेगळं आहे.
हं.
रील्सवर त्याला लाईक करणारे किंवा त्याला कॉमेंट्स करणारे किंवा ते करणारे हे ऑडियन्स वेगळं आहे. त्यातले बऱ्याचसं ऑडियन्स थिएटरला आलं पण, असं नाही की त्याला कोणीच आलं नाही आणि त्याला हे वेगळं असं नाही.
काय? हां.
काही बऱ्याचशा थिएटर्समध्ये तो सिनेमा हाऊसफुल होता. त्या त्या भागातल्या
लोकांनी.
थिएटर्समध्ये तो पिक्चर बऱ्यापैकी ॲप्रिशिएट केला. त्याचं काम खूप ॲप्रिशिएट केलं गेलं.
हं.
त्यांनी त्याच्याकडनं अपेक्षा नव्हत्या. म्हणजे इवन पहिल्या दिवशी केदारजी आणि आम्ही जेव्हा स्टोरी ती वाचली आणि ती वाचल्यानंतर मला पण प्रश्न पडला होता आणि त्यांनाही सगळ्यांना प्रश्न पडला होता की हा रोल तो करू शकेल का, कारण तो ॲक्टर नाही आहे, is not a trained actor, त्याची एक वेगळी स्टाईल आहे.
नो. हं.
पण सिनेमा म्हणजे ती स्टाईल नाही. तरी बऱ्यापैकी त्याच्या स्टाईलनी तो सिनेमा लिहिला गेला होता, पण सुद्धा पण हा क्राफ्ट वेगळा आहे. त्यांनी मेहनत करून त्याच्यावर खूप काम करून त्याच्याकडनं ते असं काम करून घेतलं की थिएटरमध्ये ज्या ज्या लोकांनी सिनेमा बघितला त्यांनी सूरजला आउटराईट रिजेक्ट केलं नाही, त्याचं काम अप्रिशिएट केलं.
घेतलं का? हो.
आणि मला सुद्धा पर्सनली त्याचं काम खूप आवडलं, कारण एक पहिल्या सिनेमामध्ये अशा प्रकारे अशा याचं काम करणं काही साधं सरळ सोपं नाही आहे. It's a it's a very difficult. म्हणजे इवन मणिरत्नमचा पिक्चर आता रिलीज झाला आहे ठग लाईफ, कमला हसनचा आहे.
हं. हं.
कमला हसन मणिरत्नम पंचवीस सत्तावीस वर्षानंतर एकत्र येत आहेत आणि म्युझिक डायरेक्टर ए आर रहमानसारखे मोठमोठे म्युझिक डायरेक्टर, पिक्चर आउटराईट पडला.
म्हणजे कमला हसनकडे ॲक्टिंगचं क्राफ्ट, तो तो इन्स्टिट्यूट आहे ॲक्टिंगचा.
हो.
मणिरत्नम डायरेक्ट डायरेक्शनमधला हे आहे, पण आउट राईट रिजेक्ट केला गेला आहे. सो ऑडियन्स कुठला पिक्चर चालवेल, कुठला रिजेक्ट करेल.
घेईल, हां.
म्हणजे ईदच्या दिवशी सलमान खानचा पिक्चर चालणार नाही असं अनेक वर्षात नाही झालं. ईदला तो पिक्चर येतोच, कारण तेवढ्या एका पिक्चरमध्ये तो सुपरस्टारच्या सुपरस्टार होतो.
दे.
आता सिकंदर नाही चालला, चाललाच, ईदला रिलीज केला त्यांनी.
हो, पण नाही चालत.
सो ऑडियन्स वेगळा आहे, हा वेगळाच आहे. मला तर केदार शिंदे यांचं कौतुक करावं असं वाटतं की एक शब्द दिला त्या माणसाला बिग बॉसच्या वेळेला की अरे हा गरीब मुलगा आहे, हा इतका बिग बॉस विनर आहे, मला याच्यासाठी सिनेमा करायचा आहे.
हं. आणि तो पाळला.
आधीच त्याच्या मनात होतं, त्यांनी तो पिक्चर केला. बरं, तो करून नुसता चल तुझ्यासाठी एक पिक्चर करतो म्हणून असा प्रोजेक्ट नाही केला. त्याच्यावर मेहनत करून, त्याच्यावर काय म्हणतात, त्याच्या त्याच्यासाठी त्याला ट्रेन करून, त्याच्यासाठी खूप मेहनत करून तो सिनेमा अतिशय इंटरेस्टिंग सिनेमा केला. खूपच त्या नवीन नवीन आणि बरं त्यात तीन चार नवीन मुलांना कामं दिले जे पुढे जाऊन स्टार होतील.
हो. इंद्रनील. येस.
सो त्या सिनेमाचा सक्सेस कदाचित या बॉक्स ऑफिस सक्सेस
नाही मापताय.
पॅरामीटर्समध्ये जरी बसत नसलं तरी माझ्यासाठी तो सक्सेसफुल पिक्चर आहे.